नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आहे मतदानाचा दिवस. बातमी बघत राहा शेवटीपर्यंत. KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसुंगेकडून 15 नगरपालिका आणि 12 नगरपंचायतच्या निवडणुकासाठी 2 डिसेंबर म्हणजे आज मंगळवार रोजी निवडणुका होणार आहेत. सोमवारला संध्याकाळला 10पर्यंत हा प्रचार थांबलेला आहे. सर्व ठिकाणी बहुरंगी लढती असून निवडणुकीत भाजप, काँग्रेस तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शिवसेना शिंदे गट तर शिवसेना उबाठा, बसपा हे सर्व राजकीय पक्ष स्वबळावर लढत असून नागपूर जिल्ह्यातील कामठी, वाडी, उमरेड, काटोल, रामटेक, सावनेर, खापा, कळमेश्वर, नरखेड, मोहपा, मोवाड, वानाडोंगरी, बुट्टीबोरी, कन्हान, पिपरी आणि डिगडोदेवी या 5 नगरपालिकामध्ये तर मौदा, महादुला, भिवापूर, पारशिवनी, कांद्री, बेसा, पिंपळा, बहादुरा, निलडो, कोंडाळी, बिडगाव, तरोडी, गोधनी रेल्वे आणि येरखेडा या 12 नगरपंचायतमध्ये नगराध्यक्ष आणि नगरसेवकांसाठी मंगळवारी म्हणजे आज 2 डिसेंबरला निवडणूक होणार आहे. तेथील जाहीर प्रचार निवडणूक आयोगाच्या सुधारित आदेशान्वये वानाडोंगरी नगर परिषदमधील नगराध्यक्षपदासाठी 9 उमेदवार रिंगणात आहे. त्यामध्ये हे अनुसूचित जातीसाठी महिलासाठी राखीव असल्याने भाजपकडून सुनंदा बागडे, राष्ट्रवादी शरद पवारकडून वैशाली गणवीर, तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाकडून महानंदा पाटील, शिवसेना शिंदे गटाकडून दुर्गा देवगडे, तर काँग्रेसच्या कडून निलिमा नागदिवे, बसप्पाकडून खुशबू मानवटकर, अजित पवार राष्ट्रवादी गटाकडून सोनाक्षी लारोकर या रिंगणामध्ये आहेत. 2018पासून वानाडोंगरी नगर परिषदमध्ये भाजपाची सत्ता असून पाहिजे तेवढा विकास झालेला नाही असे जनतेचे मत आहे. तर बेरोजगारी आणि पाणी समस्या ह्या अजूनही वानाडोंगरी नगर परिषदमध्ये असून भ्रष्टाचार हा सुद्धा एक वेगळा मुद्दा आतापर्यंत गाजलेला आहे. यामुळे आता वानाडोंगरी नगर परिषदमधून कोण येणार जिंकून अशी शर्यत मात्र लोकांमध्ये लागत आहे.
भाजपाचे बळ वाढलेले असून या भाजपाला टक्कर देण्यासाठी आता कोण येणार पुढे? काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट की राष्ट्रवादी अजित पवार गट की शिवसेना उबाठा की शिवसेना शिंदे गट की बसप्पा? यामुळे इथे बहुरंगी लढत होण्याचे चिन्ह दिसून येत आहे. तर डिगडोह नगर परिषदसाठी 7 उमेदवार नगराध्यक्षपदासाठी रिंगणामध्ये आहे. यामध्ये भाजपकडून भाजपाच्या अनुसूचित जाती महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अंबादास उके यांची मुलगी डॉक्टर पूजा उके निवडणूक लढत आहेत. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून संगीता मेश्राम, राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून अमोली झोडापे, तर बसपाकडून दीक्षा तागडे या रिंगणामध्ये आहेत. याबरोबरच हिंगणा पंचायत समितीच्या माजी सभापती राहिलेल्या रेखा कळसकर, रेखा धुनेही या भागामधून आपले भाग्य आजमावत आहेत. भाजपाच्या दुर्गा बोरकर यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून निवडणूक लढत आहेत. तर नगरसेवकासाठी प्रमुख पक्षासह इतर पक्षातही बंडखोरी. निलडोह नगरपंचायतमध्ये नगराध्यक्षपदासाठी 4 उमेदवार रिंगणामध्ये आहे. यामध्ये भाजपच्या भूमिका मंडपे, काँग्रेसच्या पुष्पलता डहाट, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या भारती प्रधान आणि बसपाच्या पूनम सरदार या नगराध्यक्षपदासाठी रिंगणामध्ये उभ्या असून येथे भाजपला टक्कर देण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार, राष्ट्रवादी शरद पवार की बसप्पा देणार भाजपला टक्कर. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.